Welcome to new perfect study center. Maharashtra राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रसिद्धी निवेदन. हे जे प्रसिद्धीचं निवेदन आहे, हे निवेदन प्रवेशपत्राबाबत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती टी ई टीशी रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओज, लेक्चरची सिरीज आपण बनवलेले आहेत. त्याचबरोबर प्लेलिस्टसुद्धा बनवलेले आहेत. त्यामध्ये मानसशास्त्र जवळपास तीस ते तीस ते पस्तीस व्हिडिओ आहेत आणि तसेच परिसर अभ्यास, शिवाजी महाराजांचा इतिहास आणि मराठी व्याकरण, त्याचबरोबर इंग्लिश व्याकरण याचेसुद्धा व्हिडिओज बनवलेले आहेत आणि ते टी ई टी परीक्षा पास करण्याकरिता अति महत्त्वाचे व्हिडिओज असे आहेत आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर चला, शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीसचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार पंचवीस परीक्षे परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार परीक्षार्थ्याचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या H T T P S double slash Mahatet dot in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सर्व उमेदवार परीक्षार्थींनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची, परीक्षार्थ्याची राहील, याची नोंद घ्यावी. तर हे जे परिपत्रक आहे, निवेदन आहे, हे सात अकरा दोन हजार पंचवीसला निघालेलं आहे. तर सर्व जे काही उमेदवार असतील त्यांनी जे प्रवेशपत्र आहे त्याची जी प्रिंट आहे, प्रिंट काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावरचे ज्या सूचना आहेत त्या सूचनांचे व्यवस्थितरित्या पालन करावे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.